मी तुमच्यासाठी एक पिकनिक अरेंज केली.
हो, पिकनिक.
पिकनिक. आणि ती पिकनिक आहे पिकनिक टू फिनाले. आणि तिथपर्यंत जाण्यासाठी एक कार पण पाठवली. जा, कोणीतरी घेऊन या ती कार. आयुष, रोशन, गोवन. तर ही आहे पिकनिक टू फिनालेची गाडी आणि ही जाणार आहे डिरेक्ट फिनालेला. मी काही ड्रायव्हर्सचं नाव अनाऊन्स करणार आहे जे येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसतील आणि ते चार जणांची नावं सांगतील. त्यांच्या मते त्यांच्या बरोबर फिनालेला जातील. आता ते दोन्ही प्रकारे असू शकतात. आयदर स्ट्रॉंग कंटेंडर्स असू शकतात जे डिझर्विंग आहेत, किंवा वीक असू शकतात की तुमच्याबरोबर जर वीक कंटेंडर असतील तर फिनाले तुम्ही जिंकाल. तर ड्रायव्हिंग सीटवर बसणारे पहिले सदस्य दिव्या, या.
ओके.
दिव्या, सांगा कोण असणार आहेत ते चार सदस्य आणि का?
तर माझ्या मते स्ट्रॉंग कंटेस्टंट जे इंटलेक्च्युअल आहेत ते मला वाटतात. एक सागर दादा वाटतात जे वैचारिक आहे, भलेही त्यांचं ते ह्यामध्ये बोलतात, कधी कधी कॉमेडी करतात, पण ते बोलतात ते मुद्द्याचं बोलतात, मला असं वाटतं. दुसरं मला असं वाटतं की राकेश दादा आहे, तर राकेश दादा खूप कमी बोलतात माझ्या मते तरी, पण समजून घेतात आणि समोरच्याचं ऐकतात, समोरच्याला मत मांडायला टाइम देतात आणि ते तेच घेतात जे समोरच्याला एक्झॅक्ट कळायचं. तिसरं समजते आयुषला, तोही फार, भलेही तो आठवडाभर तो दिसला नसेल जनतेला किंवा काय किंवा काय किंवा काय, पण त्याची जी विचार ठेवण्याची पद्धत आहे तो माणूस म्हणून चांगला आहे. आणि चौथं माझं नाव असेल दीपाली ताई, ऑब्व्हियसली त्या माझ्याही फेवरेट आणि महाराष्ट्र त्यांनी एक म्हणजे महाराष्ट्रावरती छाप आहे त्यांची, एक अदाकारा म्हणून, कलाकार म्हणून. आणि कलाकार मेन माणूस असतो जर समाज घडवत असतो, तर त्यांची फार गरज आहे. मग भले ह्यांच्यापैकी माझं कॉम्पिटिशन कोणी असेल मला प्रॉब्लेम नाहीये.
ग्रेट. तर त्या चार जणांनी या कारमध्ये बसा आणि एक सेल्फी घ्या.
चल बेटा सेल्फी ले ले रे.
आपण जेव्हा फिनाले वीक मध्ये जाऊ तेव्हा हा सेल्फी आपण चेक करू. हेच ते चार जण आहेत.
चल बेटा सेल्फी ले ले रे.
तर आता तुम्ही आहात, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
आणि बाकी सगळे तुम्हाला तुमची पातळी आणि लेवल कळलेली आहे. खूप खूप अभिनंदन तुम्हाला सगळ्यांना.
म्हणजे.
तुम्ही एक बस बुक करा आणि घरी जा. बस झालं तुमचं, आता ही गाडी निघाली. या, thank you so much.
Thank you.
आता ड्रायव्हिंग सीटवर बसणार आहेत राकेश. या.
पहिलं मला वाटतं सागर, कारण की सागर is wholesome.